अजिंक्यतारा किल्ल्यावरुन एका तरुणीनं उडी मारून आत्महत्या केली आहे. सायली पवार असं तिचं नाव आहे. सह्याद्री ट्रेकर्सच्या मदतीनं सायलीचा मृतदेह काढण्यात यश मिळालंय. सायली गोडोली गावची रहिवासी असून तिनं आत्महत्या का केली हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. सातारा जिल्ह्यातली ही घटना आहे. या घटनेनं राज्यात खळबळ उडाली आहे. याचबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आमचे रिपोर्टर किरण मोहिते आहेत. किरण, काय अधिक माहिती देशील या एकंदरीत घटनेबद्दल?
काल संध्याकाळी अजिंक्यताऱ्याच्या गडावरून सायली पवार हिने आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. यामध्ये पोलीस स्टेशन म्हणजे सातारा शहर पोलीस स्टेशन आणि तालुका पोलीस स्टेशन यांच्या हद्दीच्या प्रकरणावरून या मृतदेह आज सकाळी सह्याद्री ट्रॅकर्सच्या मदतीने काढला. मात्र पोलिसांनी या संदर्भात सहकार्य केलेलं दिसत नाहीये. आणि काल रात्रभर या युवतीचे आई वडील हे रात्रभर त्या ठिकाणी स्पॉटवर थांबलेले होते आणि आता सह्याद्री ट्रॅकर्सच्या मदतीनं हा मृतदेह काढण्यात आलेला आहे. अभिषेक.
धन्यवाद किरण, तू दिलेल्या माहितीबद्दल.